मित्रांनो, प्रत्येक राष्ट्राला विकास होण्यासाठी गरज असते ती म्हणजे टेक्नॉलॉजीची. परंतु 1980च्या दशकामध्ये आपल्याला भारताला गरज होती टेक्नॉलॉजीची आणि त्यातल्या त्यात कम्प्युटरची. परंतु मित्रांनो, कम्प्युटर त्यावेळेला अमेरिकाचंच यामध्ये वर्चस्व होतं आणि यावेळेला आपण त्यांना ज्यावेळेला कम्प्युटरची मागणी करत होतो, कारण आपल्याला वेदरच्या रिसर्चसाठी हे कम्प्युटर आवश्यक होतं. US didn't agree to help India and US denied India's request. मित्रांनो, आपल्याला खरं तर वेदरचा रिसर्च करण्यासाठी कम्प्युटरची गरज होती आणि अमेरिकेच्या मनामध्ये एक भीती होती की भारताला जर आपण सुपर कम्प्युटर दिला तर भारत याचा उपयोग जो आहे तो न्यूक्लिअर मिसाईल बनवण्यासाठी आणि अन्य मिसाईल बनवण्यासाठी याचा वापर करेल आणि मग त्यावेळेला ते सेकंडरी स्टेजचं ज्याला दुय्यम कम्प्युटर आपण म्हणूया, तर ते भारताला त्यांनी मध्ये विकसित करण्यासाठी राजीव गांधी आणि विजय भटकर यांची भेट झाल्यानंतर मित्रांनो, सीडॅक म्हणजे Centre for Development of Advance Computing याची 1988ला निर्मिती करण्यात आली आणि ही निर्मिती करत असताना त्याला आपण father of Indian super computer म्हणतो, ते मित्रांनो राजीव गांधी यांनी त्यांची भेट झाल्यानंतर डॉक्टर विजयना, त्याला आपण father of Indian super computer म्हणतो, ते मित्रांनो राजीव गांधी यांनी त्यांची भेट झाल्यानंतर डॉक्टर विजय पांडुरंग भटकर, मित्रांनो विजय पांडुरंग भटकर यांना तीन सिंपल क्वेश्चन राजीव गांधी यांनी विचारले. Vijay Bhatkar, can we do this? आणि सेकंड क्वेश्चन त्यांना विचारला, how long will it take? And third question, how much money? म्हणजे यासाठी आपल्याला पैसा किती लागेल? हे तीन प्रश्न मित्रांनो त्यांना विचारल्यानंतर विजय भटकर त्यांनी त्यांना उत्तर होतं yes we can, म्हणजे आपण होय हे निश्चितपणे बनवू शकतो. आणि असं करताना मित्रांनो दुनियाला एक शॉक बसला, कारण 1991 साली भारताने पहिला परम 8000 हा आपला संगणक निर्माण केला आणि या इंडियामध्ये बनलेला हा मित्रांनो जो कॉम्प्युटर आहे तर हा वर्ल्डमधला नंबर 2चा कॉम्प्युटर होता, ज्याची निर्यात देखील भारताने केलेली आहे. आणि हा भारताने बनवलेला पहिला सुपर कॉम्प्युटर मित्रांनो, ज्यामध्ये मल्टी प्रोसेसर मशीन होती आणि लेटेस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यामध्ये होती. तसंच विजय भटकर यांचं मित्रांनो अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात मुरंबा नावाचं जे गाव आहे, ज्याची वस्ती मित्रांनो 250 ते 300 वस्ती असलेल्या आणि अध्यात्म आणि विज्ञानाचा सांगड घालणारे जर व्यक्ती असेल तर ते विजय भटकर आहेत. तर याचं मित्रांनो आपण विद्यार्थी असत किंवा पालक असत तर निश्चितपणे एक अभिमानास्पद ही भारतासाठी बाब आहे, कारण 1988ला निर्माण झालेल्या संस्थेनं पहिलं 1991ला परम हे संगणक मित्रांनो सुपर कॉम्प्युटर दिलं. आणि ज्यांनी विजय भटकर यांचं आणखीन एक योगदान आहे की यांनी आपल्या ज्या प्रादेशिक भाषा आहेत तर त्या प्रादेशिक भाषेला देखील कम्प्युटरमध्ये योग्य टेक्नॉलॉजीचा वापर करून आज आपण पाहतोय की त्यांनी एक योग्य वापर त्या माध्यमातून भाषेलाही जो दर्जा दिलेला आहे. आज आपलं रिसर्च जे आहे मित्रांनो की आज या माध्यमातून टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून चंद्रयान असेल, मंगलयान असेल आणि सूर्ययान देखील आपण पाठवलेलं आहे. तर या टेक्नॉलॉजीमध्ये मित्रांनो सुपर कम्प्युटरचा महत्त्वाचा वाटा आहे, कारण 1980ला जी आपली गरज होती आणि आज जे आपण टेक्नॉलॉजी ही निर्यात करतो आहे, तर या माध्यमातून तत्कालीन प्राईम मिनिस्टर राजीव गांधी व विजय भटकर यांचं श्रेय मित्रांनो यांनाच जातं. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर गावातील मुरंबा नावाच्या गावी जन्मलेलं हे रत्न खरोखरच महाराष्ट्रासाठी व भारतासाठी यांचं कार्य अतुलनीय योगदान आहे. मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला व मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.